हाय हॅलो नमस्कार, मी कीर्ती, माझ्या कीर्ती कोहली या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत करते. तर आज दादाचं लग्न आहे, त्याच्यासाठी आम्ही चाललोय. सकाळपासून शूट करायला अजिबात वेळ नाही आहे. आणि या इथं आमचे जीजू राहिलेत जम्मूला एकटेच बिचारे, <laughs> त्यांना सुट्टी भेटली नाही आहे. <laughs> तर आम्ही पिलूला काय मी काही वेगळा ड्रेस घातला नाही आहे, कारण तो उगाच रडेल गरमीमध्ये, त्याच्यासाठी. आणि आम्ही मस्त असं छान तयार झालोय. दादा गेलाय मंदिरामध्ये पाया पडायसाठी आणि आम्ही इथं रडारडी चालू आहे पोरांची. आणि तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा, आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
इथं आम्ही आमच्या गावच्या स्टॉपवरती थांबलो होतो. हे आमच्या गावचं मंदिर सातेरी देवीचं. आणि ही मस्त अशी आमचीच गाडी छान तयार केली आहे नवऱ्या मुलासाठी. आणि हा दादा सगळ्या मंदिरांमध्ये पाया पडून येतोय. आणि आम्ही आता जाणार आहे नवरीच्या घरी, म्हणजे त्यांच्याच घरी त्यांच्या दारामध्ये लग्न होतं. तर सगळी वऱ्हाडी मंडळी थांबली होती, बँडवाले वगैरे तुम्ही बघू शकता. आणि गाडी खूप छान सजवली होती बरं का. तर ते आणि हा भाऊ वगैरे त्याच्या मित्रांसोबत थांबला होता. ब्लॅक कलरचा कुर्ता जो घातला आहे तो भाऊ. आणि हा असा आहे नवऱ्याचा लुक, नवऱ्या मुलाचा. तर आम्ही आता चाललो आहे सगळेजण.
चला गणपती बाप्पा चला.
आता आम्ही नवरीच्या म्हणजेच आमच्या वहिनीच्या गावी येऊन पोचलो होतो. आणि समोर जे बघताय बँडवाले, तर ऊन जास्त असल्यामुळे नवरा मुलगा काही बाहेर पडला नाही, आम्ही गाडीतूनच होतो आतमधूनच. आणि बाहेर सगळे बँडवाले वगैरे होते आणि आम्ही चाललो होतो. आणि अशीच बारात लेके म्हणतात ना त्या टाईपमध्ये चाललो आहे आम्ही डायरेक्ट नवरीच्या घरी. आणि मी दादाला वगैरे विचारत होते, आता काय लास्ट शेवटचे काही क्षण सिंगल असण्याचे कसं वाटतंय वगैरे त्याला विचारत होते. तर तो म्हणतोय भीती तर वाटतेच, आता संपली मजा, आझादी संपली असं म्हणत होता. तर इथं बघू शकता वऱ्हाडी मंडळी, आमच्या घरातलीच ही सगळेजण. आणि एवढे सगळे होते, खूप जण लोक आले होते. लग्न जास्त नसल्यामुळे गावामध्ये. आणि इथं बघा नवरा मुलगा अगोदरच येऊन स्टेजवरती उभारलाय आणि ऑलमोस्ट नवरी यायची वाट बघतायत सगळेजण. त्यांचा सगळा कार्यक्रम विधी वगैरे चालू आहेत. आणि इथं कळशी घ्यायचा म्हणजे आमच्या इथं तशी प्रथा असते कळशी घ्यायची डोक्यावरून. नवरी मुलीची बहीण कळशी घेऊन येते आणि नवऱ्या मुलाच्या बहिणीकडे देते, अशी सगळी ही पद्धत. त्यातच मला घ्यायला लावले होते. आणि इथं अक्षता चालू झाले बघा.
सर्व काही ईश्वराच्या हाती, तोच जुळवतो नाती गोती, म्हणूनच मिळतो जीवन सारथी.
नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं.
मधुपर्क पूजन करा,
वधूवरान करवी
दोघे
करावी उभी
वाजंत्री
देव गणेश तो वधूवरा कुर्या सदा मंगलम शुभ मंगलम सावधान.
आता शेवटचं मंगलाष्टक होईल. शुभ मंगल
सावधान.
अक्षता पडल्या पडल्या सगळी वऱ्हाडी मंडळी जेवून निघाली आणि लास्टची पंगत होती आणि इथंच आम्ही बसलो होतो. आणि हे पप्पा आणि साहेब दोघंजण मस्त गप्पा मारत त्यांचं जेवण चालू होतं. आणि इकडं पण बघू शकता थोडेफार लोक जे लास्ट शेवट उरले होते ते जेवत होते. साहेबांच्या शेजारी ज्या होत्या त्या ताईच्या सासूबाई, त्यांच्यासमोर आम्ही बसलो होतो. ताई, आदू, परी आणि त्यांच्या कडेला मी होते. छान असं पोटभर थोडंफार जेवून घेतलं आणि आम्ही निघालो.
हिरो आमचा पण हिरो.
हिरो आमचा.
ताई, मम्मी कुठे गेली? मम्मी आमची कुठे कुठे लपून बसले? काय झालं? पप्पा कुठे आहेत मागे?
इथं नवरा नवरीसोबत थोडेसे फोटोज वगैरे काढले आणि मग आम्ही घरी गेल्यानंतर इथं बघू शकता तुम्ही संध्याकाळची वरात काढली आहे. आणि हे आम्ही जे नाचतोय आत्ता, मला वाटतं जवळजवळ रात्रीचे 2 वाजले होते, 1:30-2, आणि तेव्हा आम्ही डान्स करतोय. सगळेजण झोपायच्या नादात होते आणि तेव्हा म्हणजे वरात तेव्हा आली होती, तर आम्ही नवरा नवरीला घेऊन त्यांच्या दादाच्या दारात डान्स करत होतो.